मागील 3-4 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाने मोठा धुमाकूळ घातलेला आहे. Ahilyanagar जिल्ह्यामधील गुंडेगाव जे आहे, गुंडेगावमध्ये ज्या बागा आहेत, प्रामुख्याने या परिसरामध्ये डाळिंबाचं पीक व इतर पिके घेतले जातात. आपण त्या क्षेत्रामध्ये वावत डाळिंबाचं पीक आहे. डाळिंबाचे जे झाडं होती ते अक्षरशः कुजमधून पडलेले आहे. फळाचं जवळपास 50% नुकसान झालं आहे आणि उन्हापासून संरक्षण करण्यासाठी एक कवरक जाळी असते, तिलाही जवळपास एकरी 60-70 हजार रुपये खर्च असतो. ती जाळीही पूर्णपणे उडून गेलेली आहे आणि फळाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जवळपास 50% बागांचं नुकसान यावर्षी झालेलं आहे. आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. मला सांगा सर, कशा प्रकारे वादळी वाऱ्यामुळे नुकसान झालेलं आहे आणि किती?
नमस्कार, मी सेवानिवृत्त प्राध्यापक रंगनाथ भापकर. आमच्या बंधूच्या आणि आमच्या या परिसरामध्ये, गुंडेगाव परिसरामध्ये बागा आहेत. काल अचानकपणे खूप वादळ आलं, ते चक्राकार फिरलं आणि अक्षरशः झाडं पिळले, वाऱ्याने उडून गेले, क्रॉप कव्हर वगैरे, फळं पडली, झाडं उलमडून पडले आणि त्या याच्यामध्ये तर आम्ही काही करू शकलो नाही. आता हे पावसाचं वादळाचं संकट आल्यामुळं 50% आमच्या बागाचं पूर्णपणे नुकसान झालं. क्रॉप कव्हरचं वगैरे ते कामालाच येणार नाही. आता जवळजवळ 70-80% खराब झालं. आणि एवढंच नाही तर ते फळांचा सडा झाला खाली. म्हणजे एवढं मेहनतीने आम्ही जे केलं होतं ते सगळं एका क्षणामध्ये क्षणभंगूर झालंय. म्हणजे फार आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू आले.
आपल्याला अजून काही शेतकरी आहेत. मला सांगा, तुमची पण बाग आहे, नेमकी काय तुमच्या बागेची परिस्थिती?
आमचे बाग अचानक पाऊस आल्यामुळं एक कुलमडून पडले व फळे बी सडा झालेला आहे. तरी गुंडेगावमध्ये अशा लय बागा आहेत, त्यांची पाणी सकाळी आपले कृषी अधिकारी पाटील साहेब यांनी केलेली आहे. तरी आम्हाला त्या पट्टीतला खर्च जर शासनाने दिला तर दिलासा येऊ शकतो.
शासनाने खर्च असं मागणी आहे. तुमची पण इथं बाग आहे, नेमकी कशा परिस्थितीत तुम्ही बाग सांभाळता वर्षभर?
आम्ही यंदा हे पाणी जरा शॉर्टमध्ये आल्यानंतर शेताला होता, शेताला भागल्यानंतर उशी टँकरनीची अडचण आली, टँकरनी केली. नंतर आपण सहकारी संस्थेकडून, सोसायटीकडून कर्ज झाडाला 2-3 लाख रुपये उचलून आपण एक क्रॉप कव्हर, तेजिंग, तारा, बांबू समजा जिथली तिथे करून ही क्षण एक अर्ध्या तास म्हणजे 5 मिनिटात आम्हाला नापस वाऱ्याने धुमाकूळ घालून तर आमचं हे केलं. तर आम्हाला शासनाने काही मदत करावी एवढंच आमची मागणी आहे.
प्रामुख्याने या परिसरामध्ये पाण्याची टंचाई आहे. तुम्ही म्हणजे बोलला होता की पाण्याची टंचाई आहे. वर्षभर टँकर किंवा इतर माध्यमातून याचा जर खर्च पकडला तर किती नुकसान?
साधारण एकरी आम्हाला 1 लाख रुपये पाण्याचा खर्च टँकरचा येतो. कारण फेब्रुवारीपर्यंत साधारण आमच्या डिसेंबरपर्यंत विहिरी बोरला पाणी राहतं. डिसेंबर ते फेब्रुवारीपर्यंत आमचं कसं तरी शेततळ्यावरून भागतं, शेततळे पण संपतात. नंतर मग आम्हाला एप्रिल मेमध्ये टँकरशिवाय पर्याय नसतो. साधारण त्या पाण्यावरच 1 लाख रुपये आमचा खर्च होतो एकरी. आणि मग आता 4-4 5-5 एकर आमच्या बागा आहेत, ते 4-5 लाख रुपये पाण्यावर खर्च होतो. तरी पण ते आम्हाला परवडतं. म्हणजे फळबाग असल्यामुळं ते आम्हाला परवडून जातं. पण असं नुकसान झाल्यावर आम्ही खूप तोट्यात जातो. त्यामुळं खूपच यावर्षी नुकसान झालं. असं कधी एवढं होत नाही, गारपीट वगैरे झाली तरी एवढं नुकसान नाही. यावर्षी क्रॉप कव्हर सुद्धा राहिले नाही, एवढं वादळ आलं.
प्रामुख्याने या भागामध्ये पाण्याची कमतरता असल्यामुळं जे बागा आहेत वर्षभर ते पाण्याचे टँकर असतात, त्यावरती लाख 1.5 लाख रुपये खर्च किंवा इतर खर्च जे आहेत यासाठी शेतकरी जे आहेत ते ग्रामीण भागात संस्था आहेत, सावकारी आहेत, अशा प्रकारे कर्ज ते डेव्हलप करतात, ते वापरतात. परंतु जर असं अवकाळी पावसानं नुकसान झालं तर त्यांनी करायचं काय हा प्रश्न त्याच्यापुढे आहे. त्यामुळं 50% नुकसान झालेल्या या फळबागांना शासनाने काहीतरी मदत करावी अशी माफक अपेक्षा शेतकरी करत आहे. व्हिडिओ दीपकसह साहेबराव कोकणे, news 18 lokmat, Ahilyanagar.